Welcome YouTube channel Munish पाटीलच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो आहे अलिबागला रिक्षा घेऊन. आता आम्ही पोचलेलो आहे आता अलिबागला. आता आता आम्ही आता इथे आंबे पाडायला घेतलेले आहेत. रेडी. आता आता आम्ही आंबे पाडायला घेतो तर सगळे झाडावरचे हं, चढलेलं आहे. घे.
डायरेक्ट गोणीत टाकत.
मोजून टाक किती का.
अभी काय केले गिनने का?
हा, कशाला काढतंय?
हम्म? किती झाले मोज?
ते ते तीन तीन सहा सात आठ आठ आंबे पडले. बाटा खाऊन खाऊन ते निघाले सगळं.
तो पाटीलवाडा नाही, जोशीवाडा ऐसा आहे.
<laughs> मग
त्या बांधायचं ही आता जागा घेतली ना, मग बांधणार आहे.
ही मस्त आहे जागा अख्खी. अरे अख्खी काढ चाल आंबा पटापट.
कुठे आले आपण?
कुठे?
अलिबाग.
आता हा काढतो. आता आंबे काढायला घेतलेले आहेत. तर एवढे अर्धी गोण तर भरलेली आहे आंब्यांची. तर एवढे आता हे वरतून आणलेले आहेत, सगळे पिकलेले.
इकडे काढ,
काय काढू?
आम्ही आंबे काढतो.
हा हा, हे बघ आंबे मस्त बघ, काढ बघ झाल्यात. हा, अर्धी गोण भर म्हणे आणि एक डझन दिलं याच्यान. आता
छे छे आम एक जाली में आना मांगता है. तेरे हाथ के नीचे तो हाथ का निकालो, हाथ से निकलेगा पीछे ही है.
एवढे काढलेले आहेत. आता सगळे आंबे काढल्यानंतर भेटते तुम्हाला. एक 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 किती मोठा आंबा आहे बघा. बघ.
जोशी फार्म हाऊस टाक.
आता ते आंबे काढायला घेतलेले आहेत सगळं मस्त काढतात.
ए ते साईडची हे आहे का
त्यांचे
ते बाहेर जा, बाहेर गेटच्या बाहेर, हो अकरा गेटच्या बाहेर जा आणि ते साईडने तो गेट उघडा आहे बघ, तिथून यायचं.
बाहेर. हा हा
या आंबे पडले तिथे.
चालेल. हे बघा, हे बघा, हा फणसाचा झाड आहे. मस्तपैकी फणस बी आलेला आहे बघा. हे बघा कसा फणस आलेला आहे इथे झाडाला. किती एकच आहे, फणस बी आलेला आहे झाडाला. हा काही हे आहे.
निकाला
हे बघा असे काढतात आंबे. हे कुठं पडलंय?
तिथे बघ ना खाली,
हाय माझ्या डोक्यात पाडशील. हे सगळं फुटलं.
एक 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 एक
चला चांगलं वर्षी पडलं तरी फुटलं नाही.
नाही ते खराब होतात.
अरे आयो निघाला.
कुठलाय कुठलाय तर मग दोघं दोघं तिथे कोपऱ्यात, त्या त्या कोपऱ्यात बघ भिंतीच्या.
हा गेला तो टाकला. तो गेला अटकला. एक याच्यानंच अटकले इथं. अजून किती पडलेले?
बस दोन तीन ते बघ पडला. लक्ष ठेव ना तर पडल डोक्यान मोबाईलवर.
काहीच पड.
जायचा. Video viral.
<laughs> Video viral.
दोन्ही डिस्प्ले लावायचं.
<laughs> आता पोचलेलो आहे किहिम बीच वर. ते तुला हा किहिम बीच आहे. आता सगळं गाईड भेटलाय. माझा डान्स चालू झाला.
अरे अरे बघ बघ कसे बघा हे काढलेलं आहे. हे मावशी आहे, हे कालवे का कसे काढतात ते दाखवतात बघा. हा बघा कसे गोले निघतात. किती काढले मावशी?
महाग असतात काय?
हा हे एवढे सगळे काढलेले आहेत तांब वर काढलेले आहेत गोले. हे बघ, ये रे हे मावशी काढतात. हे कसे काढून. आता चाललेलो या राईट मध्ये. आता मी बसणार आहे आता. आता माझा राईट बीट करून झालेला आहे सगळं. आता आता आम्ही चाललो घरी निघायला. आजचा ब्लॉग कसा वाटला? पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.